तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा, आज दिवस आहे दहावा फार्मिंगचा. तर आज आपल्याला गव्हाला, खालच्या ठिबकवाल्या गव्हाला औषध सोडायचं आहे. तर आज औषध सोडून घेऊ आपण एकदा. कॉक बंद करतो खाली वरची जाऊन. हे नवीन हेअरस्टाईल कशी काय वाटली मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण शेंड्यापासून काढून टाकली. हे आहे फक्त रेंजला लागतं मित्रांनो ते अँटीना. तर चला मित्रांनो, कॉक करू चालू एकदा. मित्रांनो, मोटर चालू केलेली, आता याच्यात मोबाईल ठेवू आणि आपली ही फवारा टाकी ती धुवून घ्यायची एकदा. तर एकदा घेऊ धुवून एकदा. तर मित्रांनो, ह्याच्यात औषध काढून घ्यायचं आपल्याला आधी. हे बघा, हे दोन औषध आहे. हे झिंक आहे, झिंक पावडर, आणि हे ह्युमिकिंग. आता हे याच्यात काढून घेऊ दोन्ही पण. आता हे झिंक टाकू. तर मित्रांनो, औषध काढून आता अर्धा एक तास झालेला आहे. आता हे बघा, ह्यावाल्या गावाला आपल्याला औषध सोडायचं आहे. हे हे दिसतो का? ह्यावाल्या गावाला औषध सोडायचं आहे. तर आपण एकदा नळी जोडू, टाकीची फवाऱ्याची नळी जोडून घेऊ. त्यानंतर आपण औषध का कालेल जे ते फवारा टाकायचं, मग याला चालू करायचं पूर्ण याला. तर याला पाच मिनिटं आधी मोटर चालू करायला लागणार आपल्याला त्यासाठी. तर चला, हे बघा आमचं कांडी गवत आहे. हे आपला गहू किती छान उगलेला आहे बघा. चला जर लवकर.
मित्रांनो, हे गड्डा आज पूर्ण खांदाचं आहे, छोटं झालेलं आहे खाली. हे वालं हे वालं हे वालं असं लेवल खाली न्यायचं पूर्ण. तर चला चला करू एकदा कनेक्शन. मित्रांनो, हा पाईप इथून कट करू. याच्यात हा फवाऱ्याचा पाईप आहे, हा वाला इथं असं डायरेक्ट याच्यात जोडू. मोबाईलचा जाम केला आपण, तर आता याचं कनेक्शन करून घेऊ. हे झालं बाजूला डायरेक्ट हे वाला एका याच्यामध्ये टाकायचं, हे समोर घेऊ. नंतर हे इथपर्यंत गेलेलं आहे. तर आता करू मोटर चालू. मित्रांनो, हे पाणी आहे का फवाऱ्यामध्ये लावून देऊ, तोवर फवारा भरण. त्यानंतर आपण हे चालू करून घेऊ. हे लिकेज होतं का चेक करायचं आपल्याला. खाली बघा मित्रांनो, पाणी गेलेलं आहे सगळ्याला, ते बघला. तर आता याला बघू मित्रांनो, हे बघा, हे डबल काढून घेतलं मी. आता याला थोडं थोडं टाकू याच्यामध्ये. मित्रांनो, हा वर्षा रानातला गहू आहे, काय असा दिसतो बघा. कॅमेरा पलटून दाखवतो तुम्हाला. हे बघा, असा दिसतोय गहू आता. आला चांगला, त्याच्यात काही विषय नाही. बघा किती सुंदर दिसतो आता. तर मित्रांनो, पार आणलेली बघा, पार टाकली. आता हे फावड टोपलं टाकायचं, फावडं टाकायचं. हे गड्डा आता एवढं आहे बघा, पार इतकी वर आहे, तर याला इतकं खाली न्यायचं आपल्याला. ही पार इतकीच वर आहे आता, आणखी इतकी म्हणजे पूर्ण खाली गेली पाहिजे. तुम्हाला नंतर माप दाखवील. मित्रांनो, गड्डा खायला लागलो तो, पण आता इथं खाली काम करणारे दोन दोघं जण म्हणे जाम घेऊन ये खायला. तर त्यांना जाम नेतो बघा खायला. अं, जाम देवा त्यांना काढतो मी जाम. चला आता घेऊन जाऊ त्यांना एवढे जाम, दोन हे दोन खिशात.
ते ते नाही खाल्ले, त्याला ते कटाळलेली. तुम्हीच खा. मित्रांनो, हे बघा माझ्या हाईटचं गड्ड झालेलं आहे आता. हे बघा, ह्या साईडनं तर माझ्या हाईट एवढं झालं. आणि माती बघा इकडे टाकली अशी. तर आता चला, काम झालं आपलं. भेटू आज आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.